मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही आहोत चवीने खाणं सुद्धा काही खायचं काम नाही सर्वप्रथम वाढलेल्या पानाकडे असं डोळे भरून बघावं कवल म्हणावं आणि यज्ञ कर्माला लागावं आता ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान पदार्थ करा कुठलाही याला विशेष असतो मान अंदाजाने वापरावं वा लागतं चिमूट चिमूट नीट असं जरा डावीकडे असतं बघा पानामध्ये मीठ तिथून पुढे सरकलात की टप्पा चमचमीणाचा जिथे असतं लोणचं चटणी मिरची ठेचा कितीही पथ्य असलं तरी हे खावंसं वाटतंच आणि भल्या भल्या खडकांच्या तोंडाला इथे पाणी सुटतंच <laughs> चटण्या म्हणाल तर जवस कारळ लसूण शेंगदाणा आंबा लिंबाच्या लोणच्याचा चवदार बाणा <laughs> हा ठेचा आयुष्यात जेवढ्या खाल अनुभवाची साठवण होते पण ताटातला पोटा जास्त गेला की सकाळी मात्र आठवण होते <laughs> <laughs> आता जिच्यासाठी चालेल सगळा प्रपंच धंदा नोकरी पानाच्या अगदी मधोमत्ती पोळी आणि भाकरी गोल गोल गरम गरम अशी आईनेच पानात वाढावी पापुद्रा काढून आपली खमंग वाफ आपण काढावी मग मनसोक्त जेवणाऱ्यांना मुळी नसतं डायटचं कारण कारण इथून पुढे येतं पानात ते चिंचगुळाचं वर्ण <laughs> मग बाजूला कोण याची चिंता आपण का करावी अशी वर्णात पण कुस करावी आणि फुरकी मारावी छान <laughs> याशिवाय हे बिचारपोट काय दुसरं मागतं हा आपण चांगली भाजी करायला मात्र कौशल्यपणाला लागतं चिरलेली निवडलेली वाफवलेली किंवा भरलेली काहींच्या घरी तीही पण असते हो कालची थोडी उरलेली उगाच जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय या भाज्यांनी आपलं जगणं सांगतो खरं समृद्ध केलंय चांदीच्या ताटातही शोभून दिसते मेथी भेंडी आणि गवार सोन्याचा चमचा असला तरी खाणार हेच ठाकरे असो वा पवार <laughs> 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 मग पुढे एकदा पोट भरलं की सुट्ट हे अवघड जगण्याचं कोड <laughs> एकदा पोट भरलं की सुट्ट हे अवघड जगण्याचं कोड पण मन भरायला लागतं ना मंडळी या देहाला गोड मग एवढं जेवणही राखावा बरं आग्रह करणाऱ्याचा मान आणि चाटून पुसून स्वच्छ करावं ते वाढलेलं पान मग ढेकर देऊन पलंगावरती देह टेकवावा थोडा इतक्यात कोणीतरी आणून द्यावा लवंग खोचलेला हो oh, oh. हेच ते वैभवे ज्यासाठी सगळे कष्ट करतो पण समोर आल्यावर मात्र न जेवता फक्त पोट भरतो त्यामुळे हे रक्त पिणारं यंत्र तुमचं जरा बाजूला ठेवत जा आणि पानावर जेव्हा बसाल ना मंडळी तेव्हा मन लावून जेवत जा मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं <laughs> आणि असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावा